नमस्कार मंडळी, Delhi, Agra आणि uttarakhand tripच्या एपिसोड 2मध्ये आपलं स्वागत आहे. एपिसोड 1 पाहण्यासाठी वर आय बटनावर क्लिक करा, नाहीतर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक वापरा. दिल्लीवरून हरिद्वार, rishikesh आणि dehradun जाण्यासाठी ट्रेनचे ठराविक ऑप्शन्स आहेत, बट आमची ट्रेन्सची बुकिंग नसल्यामुळे आम्ही बसने जायचं ठरवलं आणि येऊन पोचलो ISBT म्हणजेच इंटरस्टेट बस टर्मिनसला. Delhi ते rishikesh हे डिस्टन्स 242 किलोमीटर आहे आणि AC बस तिकिटाची प्राईस ही 550पर्यंत आहे. अंदाजे 5.5 तासाचा प्रवास आहे. तुम्ही रेड बसच्या ॲपमधून तिकीट बुक करू शकता. आज आपण निघालो आहोत एका खास प्रवासावर. एक असा प्रवास जिथे अध्यात्म, निसर्ग आणि रोमांच यांचा सुंदर संगम आहे. आपण जाणार आहोत rishikesh, हरिद्वार आणि dehradunच्या दिशेने. तर या आध्यात्मिक, साहसी आणि निसर्गरम्य प्रवासात माझ्यासोबत सहभागी होण्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अंदाजे 5 तासानंतर तुम्ही हरिद्वारला पोचता. या रूटला सर्वप्रथम तुम्हाला हरिद्वार लागते आणि त्याच्या पुढे rishikesh. आमची हॉटेलची बुकिंग rishikeshमध्ये असल्याकारणाने आम्ही rishikeshला निघालो आणि फायनली आम्ही येऊन पोचलो नेपाळी फार्मला. rishikesh जाण्यासाठी तुम्हाला इथे बस सोडावी लागते. इकडून तुम्ही 7 सीटर ऑटोने rishikeshमध्ये तपोवनला पोचू शकता. याचे चार्जेस प्रति व्यक्ती 100 रुपये आहे. नेपाळी फार्म ते तपोवन हे डिस्टन्स सुमारे 18 किलोमीटर लांबीचे आहे आणि अंदाजे 45 मिनिटाचा प्रवास आहे. ऑटोने प्रवास करताना थोडं अंतर कापल्यानंतर तुम्हाला रस्त्याच्या एका बाजूला पाहायला भेटते ती गंगा नदी आणि मग आपल्याला प्रवास अधिकच सुंदर वाटायला लावतो. आता आपण आलो आहोत तपोवन, rishikeshचा एक सुंदर, शांत आणि पर्यटकांसाठी विशेष भाग. तपोवन हे स्थान प्रसिद्ध आहे इथल्या योगा सेंटर, आश्रम आणि शांत वातावरणासाठी. तपोवन हे गंगेपासून काही मिनिटाच्या अंतरावर आहे, जिथे तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात राहून आध्यात्मिक ऊर्जा अनुभवू शकता. तपोवनपासून लक्ष्मण झुला, त्रिवेणी घाट आणि राफ्टिंग पॉइंट्स अगदी जवळ आहेत, म्हणूनच इथे राहणे म्हणजे एकदम परफेक्ट लोकेशन.
पुढे आम्ही 3 दिवसासाठी या हॉटेलमध्ये राहिलो. या हॉटेलचे चार्जेस आम्हाला प्रत्येकी 2250 रुपये पडले 3 दिवसासाठी. इथे स्टे ऑप्शन्स खूप चांगले आहेत. बजेट हॉटेल्स, गेस्ट हाऊस आणि काही रिव्हर व्ह्यू स्टे डॉर्म्स देखील उपलब्ध आहेत. सीझनमध्ये हॉटेलचे चार्जेस वाढतात. इथे आम्ही 7 जणांसाठी 4 रूम्स घेतले होते. ऑल राईट, तर तुम्हाला छोटासा रूम टूर देतो. या 4 रूम्समध्ये आम्ही राहिलो होतो. रूम्समध्ये बेसिक बेसिक अशा सर्व गरजेच्या वस्तू आहेत. आणि ही आहे माझी खास रूम. आणि हो, सर्वात खास गोष्ट म्हणजे इथून दिसणारा अप्रतिम डोंगराचा नजारा. ही बाल्कनी म्हणजे एक परफेक्ट स्पॉट. समोर दूरवर पसरलेले हिरवेगार डोंगर, मऊशार ढग त्याच्यावरून फिरताना आणि ते गारगार वारे. सकाळचा चहा असो किंवा संध्याकाळचा सूर्यास्त, प्रत्येक क्षण इथे खास वाटतो. आणि मग रात्रीचे जेवण करून आम्ही हॉटेलमध्ये परतलो. उद्या काय काय अनुभवायला मिळेल याची उत्सुकता अगदी मनात साठवून आम्ही त्या दिवसासाठी आराम केला. डे 2ला आम्ही नाश्ता करायला या रेस्टॉरंटमध्ये पोचलो. आम्ही सर्वप्रथम रिव्हर राफ्टिंग करण्याचे ठरवले आणि मग आम्ही निघालो राफ्टिंगसाठी. आम्ही सर्वजण खूपच एक्सायटेड होतो. rishikesh मध्ये तुम्हाला राफ्टिंगसाठी भरपूर ऑप्शन्स आहेत. ते तुम्हाला हॉटेलपासून पिकअप आणि ड्रॉपसुद्धा प्रोव्हाइड करतात. इथे आमच्या राफ्टिंगची तयारी चालू आहे. राफ्ट, पॅडल्स, हेल्मेट्स आणि जॅकेट्स जीपवर टाकले जात आहे. आज rishikesh मध्ये हवामान जरा वेगळंच आहे. आकाशात ढग दाटून आलेत, अधूनमधून हलकासा पाऊस पडतोय आणि गंगा नदीचा प्रवाह जोरात पण सुंदर. अशा हवामानात रिव्हर राफ्टिंग करायचं की नाही मनात थोडासा गोंधळ आहे, पण थ्रिलची हाक मात्र स्पष्ट ऐकू येते. रिव्हर राफ्टिंगसाठी सर्वोत्तम वेळ आहे सप्टेंबर ते जून. या वेळेत हवामान अनुकूल असते आणि गंगेतील पाणी प्रवाह सुद्धा सुरक्षित असतो.
आणि मग आम्ही निघालो तपोवनहून रिव्हर राफ्टिंगच्या सुरुवातीच्या पॉईंटकडे. मनात थोडासा थरार आणि खूप उत्साह. रस्त्याच्या दुतर्फा हिरवळ आणि दूरवर गंगेचा सौम्य आवाज कानावर येतो. गाईड सांगत होते की आज पाण्याचा फ्लो एकदम परफेक्ट आहे, म्हणजे राफ्टिंगचा अनुभव जबरदस्त होणार. या रोडला भरपूर असे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहे. आता तुम्ही साईडला बंजी जम्पिंग पॉईंट पाहू शकता. बंजीचे चार्जेस 3500पासून सुरू आहेत. आणि फायनली आम्ही पोचलो राफ्टिंगच्या स्टार्टिंग पॉईंटला. इथे तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे राफ्टिंग पॅकेजेस मिळतात, 9 किलोमीटर, 16 किलोमीटर आणि 25 किलोमीटर अशा रेंजमध्ये, ज्याची किंमत अंदाजे 400 ते 1500पर्यंत आहे, जी की राफ्टिंगच्या लांबीवर, ऑपरेटर आणि सीझनवर अवलंबून आहे. आम्ही 400 रुपये आणि 16 किलोमीटरचा पॅकेज निवडला होता, जो पूर्णपणे सार्थ ठरला. राफ्टिंगसाठी तुम्हाला दिला जातो लाईफ जॅकेट, हेल्मेट आणि प्रशिक्षित गाईड, म्हणूनच सुरक्षितता पूर्णपणे सुनिश्चित केली जाते. राफ्टिंग करायचं स्वप्न खूप आधीपासून होतं आणि आज ते प्रत्यक्षात उतरायला आलंय. समोर लाटांचा वेग आणि मनात थरार.
मेरा नाम ऋषभ है, मैं आपके साथ रिवर गाइड।
सुरक्षितता पूर्ण गाईड सोबत आहेत, पण तरीही यातून एक स्पेशल थरार जाणवते.
टीम, आपका जो स्टार्टिंग पॉइंट है, स्टार्टिंग पॉइंट का नाम पता है आप लोगों को? हाँ, इस जगह का नाम है शिवपुरी।
एक अनुभव जो आयुष्यभर लक्षात राहील.
फिनिश होगा नीम बीच, लक्ष्मण झूला से 300 मीटर पहले। ये आपको इसलिए बताया जा रहा है, क्या होता है, लक्ष्मण झूला, राम झूला राप जाता है, बट हमारे जो फिनिशिंग पॉइंट है वो पहले है।
राफ्टिंग स्टार्ट करण्याअगोदर तुम्हाला गाईड थ्रू इन्स्ट्रक्शन दिले जातात.
नीम बीच।
राफ्ट कशी चालवायची, कोणत्या इन्स्ट्रक्शनला काय करायचे, रॅपिड आले तर काय करायचे, हे सर्व.
नीचे जाके ना भैया ये आगे जा रहे हैं, हमें भी आगे जाना है। तो टीम, कंपनी की तरफ से आपको तीन चीज़ें दी गई है, जैकेट, हेलमेट एंड पैड। तीनों चीज़ फ्लोट करता है। जैकेट ये आपको डूबने से बचाएगा। इसका जो कैपेसिटी होता है 72 घंटे का होता है, 3 दिन। आपका जो जर्नी रहेगा यहाँ से 1 से 1.5 घंटे का रहेगा। सर ऐसे नीचे करेंगे, आंखें बंद, बोलो गंगा मैया।
सगळे सेफ्टी इन्स्ट्रक्शन नीट ऐकून आता वेळ झाली आहे ती राफ्टिंग सुरू करण्याची. चला अनुभव घेऊया गंगेच्या लाटेवरचा रोमांच. Let's go.
थोड्या वेळानंतर क्षण आला तो गंगेच्या बर्फासारख्या थंडगार पाण्यात उडी मारायचा. हात थरथरत होते, पण एकदा की उडी मारली सगळं विसरून गेलो. केवळ थंड पाणी आणि एक भन्नाट अनुभव. अजय थोडा मागे पुढे विचार करत होता उडी घेण्यासाठी, पण पुढे त्याने सुद्धा पाण्यामध्ये उडी घेतली. राफ्टिंगमधला एक खास विषय म्हणजे रॅपिड्स. रॅपिड्स हे असे ठिकाण जिथे पाण्याचा प्रवाह जास्त असतो. इथल्या रॅपिड्सला वेगवेगळी नावे दिलेली आहे. रॅपिड्स, गंगेच्या लाटांमधली ती वेग, ती सळसळ, राफ्ट हलते, उडते आणि आम्ही सगळे जल्लोषात ओरडतोय. पाण्याचे तडाखे बसतात, पण चेहऱ्यावर फक्त एकच भावना, थरार आणि आनंद. हा क्षण म्हणजे केवळ साहस नाही, तर स्वतःच्या भीतीवर मात करण्याचा अनुभव. आणि फायनली ही रोमांचकारी आणि ॲडव्हेंचर अशी राफ्टिंग संपली. तर मित्रांनो, rishikesh मध्ये आलात आणि राफ्टिंग नाही केलं तर तुमची ट्रिप अधुरी राहते, हे लक्षात ठेवा. पाण्यात उडणाऱ्या लाटांवरची ही सैर नक्की अनुभवाच. राफ्टिंग करून झाल्यावर वेळ झाली होती ती जेवणाची आणि आम्ही येऊन पोचलो या हॉटेलला. या हॉटेलचे वातावरण अतिशय आकर्षक आहे आणि जेवणाची टेस्टसुद्धा मस्त आहे. rishikesh मध्ये तुम्हाला भरपूर असे कॅफेज आणि रेस्टॉरंट्स आहे तुमच्या बजेटप्रमाणे.
नंतर आम्ही सायंकाळी निघालो triveni sangam ला गंगा आरतीसाठी. तपोवनपासून तुम्हाला ऑटो भेटतील, त्या तुम्हाला triveni sangam ला सोडतात. triveni sangam येथे गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती नदीचा संगम होतो. संध्याकाळच्या त्या शांत गंगेच्या प्रवाहावर सूर्य मावळतीला जातोय आणि त्या शांततेत सुरू होते गंगेची दिव्य आरती. आरती झाल्यानंतर काही लोक इथे भजनाच्या तालावर मंत्रमुग्ध होऊन नाचत आहेत. rishikesh ला आल्यावर गंगा आरतीचा अनुभव नक्की घ्या.
Good morning all. So आजचा प्लॅन असा होता की आम्ही आज मसुरी आणि dehradun ला जाणार होतो, पण बाहेर पाऊस चालू असल्यामुळे थोडा प्लॅन चेंज केला आहे. तर आता आम्ही डायरेक्ट हरिद्वारला चाललो आहे. तर हरिद्वारला जाण्यासाठी आम्ही बाईक रेंटनी बुक केलेला आहे. आमच्या हॉटेलच्या बाजूलाच बाईक रेंट सर्व्हिस आहे, तो तिथून आम्ही आता बाईक घेणार आणि हरिद्वारसाठी जाणार. तर जुळून राहा आपण या व्लॉगमध्ये. तर तुम्ही आता बघू शकता बाहेर कसा पाऊस पडत आहे आणि वरती फॉग पण आले आहेत. तर बघू आता कसं मॅनेज होतं ते आणि निघूया आपण हरिद्वारसाठी.
rishikesh मध्ये तुम्हाला फिरायचे असेल तर बेस्ट पर्याय हा स्कूटी किंवा बाईक रेंटने घेणे हा आहे. स्कूटीचे रेंट 400पासून तर बाईकचे रेंट 800पासून सुरू आहे.
बाईक घेऊन आम्ही निघालो सर्वप्रथम निळकंठ महादेव मंदिरासाठी. तपोवन ते मंदिराचे डिस्टन्स हे 22 किलोमीटर आहे आणि अंदाजे एका तासाचा प्रवास आहे. परंतु रस्ता हा अरुंद, तीव्र वळणाचा आणि चढणीचा आहे, त्यामुळे सावकाश आणि सेफली बाईक चालवणे योग्य आहे. उंच डोंगराच्या कुशीत घनदाट जंगलातून वाट काढत आपल्याला जावे लागते. हा प्रवास खूपच खास होता. आणि मग आम्ही पोचलो निळकंठ महादेव मंदिरात. या मंदिरात लाखो भक्त वर्षभर येतात, विशेषतः श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीला, जेव्हा इथे भाविकांची गर्दी असते. इथे आमचे दर्शन अर्ध्या तासामध्ये झाले. पुढे आम्ही निघालो हरिद्वारसाठी. rishikesh तपोवन ते हरिद्वार हे डिस्टन्स 30 किलोमीटरचे आहे आणि अंदाजे एका तासाचा प्रवास आहे. गंगेच्या पवित्र काठी आपण पोचलो आहोत हरिद्वारच्या सर्वात पवित्र स्थळी हरी की पौडी. हे फक्त घाट नाही, ही त्या श्रद्धेची जागा आहे जिथे हजारो भक्त दररोज गंगेत स्नान करतात. असं म्हणतात की याच जागी भगवान विष्णूंनी पाऊल टाकलं होतं, म्हणून या जागेला हरी की पौडी म्हणजेच हरचं पाऊल असं नाव पडलं. इथे संध्याकाळी होते ती गंगेची भव्य आरती, जिथे हजारो दिवे एकाच वेळी गंगेच्या प्रवाहात सोडले जातात. हरकी पौडी हा केवळ एक घाट नाही, तो आहे श्रद्धेचा, संस्कृतीचा आणि गंगेच्या भक्तीचा संगम. पुढे आम्ही रात्रीचे जेवण करून rishikesh ला आमच्या हॉटेलला पोचलो.
नमस्कार मित्रांनो, डे 4ला आपलं स्वागत आहे. फायनली 3 दिवसानंतर पाऊस थोडा शांत झाला आणि आज dehradun ला जाण्यासाठी योग्य वेळ आहे. rishikesh ते dehradun हे डिस्टन्स 47 किलोमीटर आहे आणि अंदाजे 1.5 तासाचा प्रवास आहे. हा आमच्या बाईकचा लाईनअप. आम्ही एक हिमालयन, 2 एक्सपल्स आणि एक क्लासिक 350 घेतली. या 4 बाईक्स आम्ही रेंटवर घेतल्या. बाईकचे चार्जेस तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. dehradun मध्ये सर्वप्रथम आम्ही माइंड रोलिंग मॉनेस्ट्री या ठिकाणी पोचलो. माइंड रोलिंग मॉनेस्ट्री ही तिबेटी स्थापत्यकलेचा अप्रतिम नमुना. रंगीत भित्तिचित्र, प्रचंड उंच बुद्धमूर्ती आणि आजूबाजूने शांततेने भरलेले वातावरण. येथील सुंदर बागा आणि त्या पार्श्वभूमीवर उभा असलेला प्रचंड स्तूप एकदा बघितलं की विसरता येत नाही. या मॉनेस्ट्रीचा टायमिंग हा सकाळी 9 ते संध्याकाळी 7 पर्यंत आहे. प्रवेश शुल्क पूर्णतः मोफत आहे. आता आपण आलो आहोत dehradun मधील एक अद्भुत ठिकाणी गुच्चूपाणी, ज्याला रॉबर्स केव असेही म्हणतात. गुच्चूपाणी dehradun पासून सुमारे 8 किलोमीटर अंतरावर आहे. येथील प्रवेश वेळ ही सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत आहे. असे म्हणतात की ब्रिटिश काळात चोरटे या गुहेत लपून बसायचे, म्हणून याला रॉबर्स केव असे नाव पडलं. फोटोग्राफीसाठी हे ठिकाण उत्तम आहे. सूर्यप्रकाश जेव्हा गुहेतून आत झिरपतं तेव्हा निसर्गाचे सौंदर्य अगदी दैवी वाटतं.
पुढे अनुभवा या अद्भुत गुहेचे सौंदर्य ड्रोनच्या नजरेतून. पुढे आम्ही dehradun वरून rishikesh ला परतलो आणि येऊन पोचलो जानकी झुला या ठिकाणी. जानकी झुला हा एक सुंदर लोखंडी झुलता पूल आहे, जो गंगा नदीच्या वर बांधलेला आहे. हा पूल स्वर्गाश्रम आणि जानकी सेतू या दोन भागांना जोडतो. पूल ओलांडताना खाली वाहणारी गंगा, दोन्ही बाजूला असलेली मंदिरे आणि निसर्ग हे सगळं पाहून मन अगदी शांत होतं. अनेक प्रवासी इथे खास फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी थांबतात. विशेषतः सकाळी किंवा संध्याकाळी सूर्यप्रकाश गंगेवर झिरपत असताना इथले दृश्य अवर्णनीय होते. दिवसभराच्या साहसपूर्ण प्रवासानंतर आता वेळ आली आहे ती एका शांत सुसाट वातावरणात डिनर करण्याची आणि म्हणूनच आम्ही आलो आहोत rishikesh मधील प्रसिद्ध फ्रीडम कॅफेमध्ये. इथे लाईव्ह म्युझिकचा सॉफ्ट टच आणि कॅफेचे बोहेमियन डेकोर मनाला पूर्णपणे रिलॅक्स करणारे आहे. इथे मेनूमध्ये खूप व्हरायटी आहे. आम्ही इथे ऑर्डर केली होती मेक्सिकन फूड.
पुढच्या दिवशी आम्ही बसने Delhi ला पोचलो आणि मग कॅबने एअरपोर्टला मुंबईला परतण्यासाठी. तर मित्रांनो, असा होता आमचा Delhi, Agra आणि rishikesh चा अविस्मरणीय प्रवास. जर तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आणखी नव्या ठिकाणांचा प्रवास घेऊन येतोय. तोपर्यंत नमस्कार आणि शुभ प्रवास.